तिथे शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूच्या उद्घाटनाच्या हालचाली सध्या सुरू झाल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 12 जानेवारीला नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करणार आहेत. याच वेळेला मुंबई न्हावाशेवा सागरी सेतूचं उद्घाटन करण्यासाठी राज्य सरकारची तयारी सुरू आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊ. राजू सोनावणे आपल्यासोबत आहे. राजू, सरकारकडनं कशा पद्धतीनं सध्या तयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय? काय नेमक्या शासन दरबारी हालचाली सुरू आहेत?
अगदी पाहतोय दीपक आपण MTHL जो आहे तो अतिशय महत्त्वाचा प्रकल्प होता राज्य सरकारचा आणि याचं उद्घाटन जे आहे ते 12 जानेवारीला करण्यासाठी राज्य सरकारच्या हालचाली सुरू झाल्या आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 12 जानेवारीला नाशिकमध्ये येणार आहे. नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवाचं उद्घाटन करणार आहे आणि याच वेळी या जे सागरी सेतू जो आहे याचं सुद्धा उद्घाटन करण्यात यावं अशा प्रकारच्या हालचाली ज्या आहेत त्या राज्य सरकारच्या सुरू झालेल्या पाहायला मिळतात. खरं तर हा आपण पाहतोय मुंबई न्हावाशेवा सागरी सेतू जो आहे तो देशातील सर्वात लांब समुद्री पूल अर्थात मुंबई ट्रान्स हार्बर आहे. त्यामुळे सगळ्या देशाचं लक्ष जे आहे ते या सागरी सेतूकडे लागले आपल्याला पाहायला मिळतं. साधारण त्याचं जर वैशिष्ट्य आपण पाहिले तर सीलिंग पासून मुंबई नवी मुंबई हे अंतर जवळपास 20 मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. 22 किलोमीटर लांबीचा असून जवळपास 18 किलोमीटर समुद्राचा असून 3.75 किमीचा मार्ग हा जमिनीवरील आहे. मुंबईतल्या शिवडीतून नवी मुंबई 20 मिनिटाच्या अंतरावरती असणार आहे. त्यामुळे हा मार्ग अतिशय महत्त्वाचा मानला जातो. ज्या प्रकारे आपण पाहतोय का मुंबईमध्ये वाहतूक कोंडी, ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी जे आहे तर हा सागरी सेतू अतिशय महत्त्वाचा ठरला जाईल अशा प्रकारची आहे ती राज्य सरकारची भूमिका आहे. त्यामुळे हा सागरी सेतू जे आहे ते 12 जानेवारी पासून सेवेमध्ये आणण्यासाठी राज्य सरकारचा प्रयत्न आहे. आता पंतप्रधान कार्यालयाकडे अशा प्रकारची जी आहे ती विनंती केली जाईल. त्यामुळे 12 जानेवारीला हा सागरी सेतू जो आहे तो लोकसेवेमध्ये आणण्यासाठी पूर्णपणे राज्य सरकार प्रयत्न करते. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं उद्घाटन होणार आहे.
राजू, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.